वसमत तालुक्यातील दाभडी येथील नागरिकांच्या वतीनं दाभडी कुरुंदा शिवरस्ता तसेच दाभडी ते सोमठाणा पांदन रस्ता याबाबतचं निवेदन आज आमदार राजू भैया नवघरे यांच्याकडे देण्यात आलंय. हे रस्ते नसल्यामुळे अतिशय हाल होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. शाळकरी मुलांना अतिशय त्रास होतोय, तसेच नागरिकांना हे रस्ते नसल्यामुळे हाल सोसावे लागतायत. तरी लवकरात लवकर आमदार राजू भैया नवघरे यांनी या रस्त्याचा विचार करून आम्हाला रस्त्यासाठी निधी मिळवून द्यावा याबाबतचं निवेदन नागरिकांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी उपसरपंच दाभडी भगवान व्यंकटराव दळवी तसेच श्याम बळीराम दळवी, कामाजी विठ्ठलराव दळवी, शंकर किसनराव दळवी, गोविंद बालाजी दळवी, व्यंकटी किशनराव मगर आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
आता आम्ही आमदार साहेबाकडे आलतो आणि आमदार साहेबाला दाभडी कुरुंदा शिवरस्ता, जे की कुरुंदा मेन रस्त्यापासून शाळेपर्यंत जातो, वस्ती शाळेपर्यंत, तसेच दाभडी ते सोमठाणा पांधन रस्ता, या दोन रस्त्याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर हे कामे आमदार साहेबांनी लवकरात लवकर मंजूर करून पूर्ण करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि हे जर कामे लवकर पूर्ण झाले तर शेतकऱ्याच्या दळणवळणासाठी, शेतकऱ्यांना शेतामधले माल आणण्यासाठी, ऊस वाहतूक करण्यासाठी, केळी काढण्यासाठी व शाळेमध्ये लेकराला जाण्यासाठी ही एक चांगली सुविधा होऊ शकते. आणि
मी सोनटक्के रघुनाथ संभाजी, मी वस्ती शाळा शिक्षक 2001ला अशा कार्यालयावर इथून इथे कार्यरत आहे. तर आमची अडचण अशी आहे की त्या शाळेमध्ये पावसाळ्यामध्ये जवळपास म्हणजे चिखल राहतो, म्हणजे गुडघ्या इतक्या लहान मुलाला जाण्याची लय अडचण होत आहे. आज ती जवळपास 20 ते 25 वर्ष त्या झालेली आहेत, तरी आता ती सुविधा तिथं नाही. तरी आमची एवढीच मागणी आहे की त्या शाळेला जाण्या येण्यासाठी रस्ता देण्याची कृपा देण्याची विनंती आहे.
ठीक आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.